कानोली रेती घाट कुणाच्या आशीर्वादामुळे सुरू? अलीपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रफुल्ल डाहुले संत्या उर्फ संतोष ठाकरे याच्यावर कारवाई करणार का? रेती माफिया संत्या उर्फ संतोष ठाकरे दररोज तीन ते चार ट्रॅक्टरच्या साहाय्याने वीस ते पंचवीस ब्रास रेती चोरतोय. हा भामटा रेती माफिया कानोली गावातील रहिवासी असल्याने रात्रंदिवस नदीमध्ये असतो. कानोली गावात नवीन वस्ती कुंभारपेठ येथे हजार ब्रासचा रेतीचा साठा जमा केलाय. या रेती माफियाला महसूल विभागाचे पटवारी, मंडळ अधिकारी यांचा मोठ्या प्रमाणात आशीर्वाद असल्याचे दिसून येत आहे. या रेती माफियांची दिवसेंदिवस दादागिरी वाढल्याचे दिसतंय. पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने कारवाई करणार का? काही दिवसांपूर्वी कापसे येथील रेती घाटावर एस डी पी ओ पुलगाव यांच्या डीबी पथकाने कारवाई केली. त्यात तीन ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे रेती माफियांचे धाबे चांगलेच दणाणलेत. परंतु हा भामटा रेती माफिया संत्या याला कुणाची भीती नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या रेती माफियांवर कारवाई होणार का, असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे येतोय. Bureau report, Sahasik news twenty four, Wardha.